नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. वेतन प्रदान अधिनियम आणि शत्रूसंपत्ती अधिनियमाबद्दलच्या अध्यादेशांना केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. वेतन प्रदानाबद्दलचा अध्यादेश कायद्यात रूपांतरित झाल्यानंतर दहापेक्षा अधिक कर्मचारी असणाऱ्या संस्थांना कर्मचाऱ्यांचं वेतन धनादेशाद्वारे अथवा थेट खात्यात जमा करावं लागणार आहे. रोकडविरहित अर्थव्यवस्थेसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. शत्रूसंपत्तीविषयी सुमारे पन्नास वर्षांपूर्वीच्या कायद्यात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायला मंत्रिमंडळानं आज संमती दिली. युद्धानंतर पाकिस्तान किंवा चीनला निघून गेलेल्या लोकांच्या संपत्तीचं हस्तांतरण, वारसा आदी विषयातल्या दाव्यांचा निपटारा करणं यामुळे आता शक्य होणार आहे. भारतीय उद्यम सेवा नावाची एक नवी सेवा सुरू करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जारी केलेल्या ताज्या परिपत्रकानुसार केवायसीची पूर्तता करणाऱ्या खातेधारकांसाठी बंद करण्यात आलेल्या चलनांमधील पाच हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम खात्यात जमा करण्यावरील निर्बंध आता मागे घेण्यात आले आहेत. या संदर्भात आरबीआयनं एकोणीस डिसेंबरला परिपत्रक जारी करून तीस डिसेंबरपर्यंत केवळ एकदाच पाच हजाराहून अधिक जुन्या चलनातील रक्कम भरण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर अधिक रक्कम भरणा करायची झाल्यास त्याचं स्पष्टीकरण द्यावे लागणार होते. मात्र केवायसीची पूर्तता करणाऱ्यांना आता त्यापासून सूट मिळाली आहे. गोंदिया इथल्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या बिंदल थाटबाट या हॉटेलला पहाटे चारच्या सुमारास लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. मात्र या आगीत सात जणांचा होरपळून मृत्यू झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीत फसलेल्या अकरा जणांची सुखरूप सुटका करण्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आलं आहे. या आगीत सहा जणांचा जागीच मृत्यू झाला तर एका जखमीचा रुग्णालयात मृत्यू झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांनी दिली आहे. चिक्की खरेदीत कथित भ्रष्टाचार प्रकरणी महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांना एसीबी अर्थात भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं क्लीन चिट दिली आहे. याशिवाय चिक्की खरेदी प्रकरणातील ई निविदा आणि मुंडे यांच्या विरोधातील भ्रष्टाचाराची सर्व प्रकरणं भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं बंद केली असून तसा अहवाल राज्याच्या गृह विभागाला सादर करण्यात आला. अंगणवाडी शाळेतील मुलांसाठी चिक्की खरेदी करताना मुंडे यांनी नियमांचं उल्लंघन करत एका दिवसात चोवीस कोटी रुपयांची कंत्राटं दिल्याचा आरोप होता. त्यावर एका दिवसात किती कंत्राटं द्यायची याबाबत कोणताही नियम नसल्यामुळे तो निर्णय घेण्याचा मंत्र्याचा अधिकार आहे असं एसीबीनं म्हटलं आहे. याशिवाय खरेदी करताना चिक्कीचा दर्जा पाहिला नसल्याच्या आरोपावरून खात्याने दोषी असलेल्यांच्या विरोधात आधीच कारवाई सुरू केली आहे असंही एसीबीनं आपल्या अहवालात स्पष्ट केलं आहे.
दरम्यान महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांना चिक्की घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचार विरोधी पथकानं दिलेली क्लीन चिट हे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असल्याचंच उदाहरण आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणी एसीबीनं कुठलीही चौकशी केलेली नसल्याचं स्पष्ट दिसून येतं, असा आरोपही त्यांनी केला. राज्यातल्या बावीस मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. विरोधक या नात्यानं आम्ही या प्रकरणांचा पाठपुरावा करून भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवू, असंही मलिक यावेळी म्हणाले. घातला आहे, अशी टीकाही मलिक यांनी यावेळी केली. औरंगाबाद इथल्या जायंट्स प्राईड या संस्थेतर्फे काल ज्ञान दोन हजार सोळा या एकदिवसीय विज्ञान प्रदर्शन आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात औरंगाबाद इथल्या चाळीस शाळेतल्या पाचवी ते दहावी वर्गातल्या दोनशे विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर प्रयोगातून विज्ञानाचे विविध आविष्कार सादर करत आपली कल्पकता दाखवली. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, स्मार्ट सिटी, रोबोटिक्स तंत्रज्ञान, शेती उपकरणं, प्रदूषणाला आळा घालणाऱ्या उपकरणांचे प्रयोग विद्यार्थ्यांनी केले. हे प्रयोग पाहण्यासाठी हजारो विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून इस्रोचे माजी शास्त्रज्ञ जयवंत इंगळे आणि रोबोटिक्स तज्ज्ञ अखिलेश दंडोरिया यांनी काम पाहिलं. साहित्य क्षेत्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या साहित्य अकादमी पुरस्कारांची आज घोषणा झाली. मराठी भाषेला उत्तम कथासंग्रहाचा पुरस्कार लेखक आसाराम लोमटे यांच्या आलोक या कथासंग्रहाला मिळाला आहे. त्याशिवाय आठ भाषातल्या कविता संग्रहाला तसंच पाच कादंबरीकारांना पुरस्कार घोषित झाले आहेत. फेब्रुवारी महिन्यात या पुरस्कारांचं वितरण होईल. एक लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि शाल असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. मराठी भाषेतल्या साहित्यासाठी doctor Gangadhar Pantawane, doctor Manohar Jadhav, doctor Chandrakant Patil यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. आगामी ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारताची कामगिरी उंचावण्याच्या उद्देशानं गेल इंडिया या कंपनीनं खेळाडूंच्या चाचणी आणि प्रशिक्षणाचा उपक्रम आज नाशिकमध्ये सुरू केला. यामध्ये खेळाडूच्या क्षमतेची चाचणी घेऊन गेल इंडिया या कंपनीच्या माध्यमातून प्रशिक्षकाद्वारे आणि क्रीडा संस्थांच्या वतीनं प्रशिक्षण देण्याचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आज सकाळी राष्ट्रीय खेळाडूंच्या उपस्थितीत ही चाचणी सुरू झाली. नाशिक शहरातील दोन हजार खेळाडूंची आज क्षमता चाचणी पार पडली. उद्या होणाऱ्या धावपटूंच्या चाचणीसाठी इतर सर्व जिल्ह्यातून खेळाडू नाशिकमध्ये दाखल होत आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.